नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, देवेंद्र फडणवीसांचा शिंदेंना झटका. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तेराशे दहा एस टी बस भाडेतत्वावर घेण्याची निविदा प्रक्रिया रद्द करत एकनाथ शिंदेंना झटका दिला आहे. मात्र हा निर्णय काय होता आणि मुख्यमंत्र्यांनी निविदा रद्द का केल्यात, त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट. राज्यात दोन हजार कोटींच्या एस टी घोटाळ्याचा आरोप झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तेराशे दहा बस भाडेतत्वावर घेण्याची निविदा प्रक्रिया रद्द केली आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना बस भाडेतत्वावर घेण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यावर अनेक प्रश्न उपस्थित झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हा निर्णय रद्द केला आहे. त्यामुळे हा फडणवीसांनी शिंदेंना मोठा झटका दिल्याचं म्हटलं जात आहे. भाडेतत्वावर तेराशे दहा एस टी गाड्या घेण्याची निविदा रद्द निविदा प्रक्रियेत परस्पर बदल केल्याचा ठपका महामंडळांना दोन हजार कोटीचा फटका बसण्याची शक्यता होती. वि विशिष्ट ठेकेदारावर मेहरनजर दाखवल्याचा ठपका मुख्यमंत्रीपदी असताना शिंदेंनी भाडेतत्वावर बस घेण्याचा निर्णय. यानंतर संजय राऊतांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष भरत गोगावलेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तर एस टी घोटाळा झाल्याचा दावा मंत्री भरत गोगावलेंनी फेटाळून लावला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.